मंत्री छगन भुजबळ यांना गेल्या एक दशकापासून सगळ्यात जास्त जर कोणी त्रास दिला असेल तर ते नाव म्हणजे नांदगाव मतदारसंघाचे करंट आमदार सुहास द्वारकानाथ कांदे. छगन भुजबळ यांनी लोकसभेत युती धर्माचं पालन न करता खासदार भगरे यांना छुपा पाठिंबा दिला अशी तक्रार करून कांदे यांनी भुजबळांना डिवचललं, तर भुजबळ यांना सुद्धा हे कृत्य न केल्याचं युतीला सांगावं लागलं. लोकसभेत सुहास कांदे यांनी भारती पवारांना या मतदारसंघात 41,000ची लीड मिळवून दिली होती आणि जवळपास विधानसभेची आपली उमेदवारीच फिक्स केली होती. तर दुसऱ्या बाजूला लोकसभेचा चान्स नाही दिला तरी नांदगाव मतदारसंघात पुत्र पंकज भुजबळ यांना उमेदवारी मिळावी व शिंदे गटाचा हा मतदारसंघ अजित पवार गटाला मिळावा असा छगन भुजबळ हट्ट धरत आहेत. तर या सगळ्याचाच घेतलेला हा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी राहुल, आपलं Gappa Goshti या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. 2008च्या मतदारसंघांच्या रचनेनुसार नांदगाव मतदारसंघात नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुका तसेच मालेगाव तालुक्यातील कवळाणे, निमगाव आणि कळवाडी ही महसूल मंडळे येतात. हा मतदारसंघ लोकसभेच्या दिंडोरी मतदारसंघात येतो. सध्याच्या स्थितीला नांदगाव मतदारसंघात एकूण मतदार ही जवळपास 3,20,000 इतकी आहेत. आता आपण या मतदारसंघाचा थोडक्यात इतिहास जाणून घेऊ. तर इथे सर्वप्रथम 1962मध्ये काँग्रेसचे उमेदवार व्यंकटराव भाऊसाहेब हिरे हे आमदार झाले होते. तर 1967मध्ये SSPचे शिवराम दादाजी हिरे हे विजयी झाले होते. 1972मध्ये काँग्रेसचे हिरुभाई गवळी आमदार झाले. तर 1978मध्ये अपक्ष उमेदवार कन्हैयालाल नहर निवडून आले होते. त्यानंतर 1980मध्ये काँग्रेसचे जगन्नाथ धात्रक हे आमदार झाले आणि 1985मध्ये गायकवाड माधवराव हे निवडून आले होते. 1990मध्ये काँग्रेसचे जगन्नाथ धात्रक हे दुसऱ्यांदा आमदार झाले. तर 1995मध्ये शिवसेनेचे राजेंद्र देशमुख यांना या मतदारसंघावर आपला भगवा फडकवला होता. 1999मध्ये पुन्हा काँग्रेसचे अनिलकुमार आहेर आमदार झाले. तर 2004मध्ये शिवसेनेचे संजय पवार यांनी खुर्ची मिळवली होती. त्यानंतर 2009च्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या तहानुसार हा मतदारसंघ छगन भुजबळ यांनी आपल्या मुलासाठी मागून घेतला आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून पंकज भुजबळ इथले आमदार झाले होते. त्यावेळी नांदगावमधून पंकज भुजबळ तर येवल्यामधून स्वतः छगन भुजबळ आमदार झाले होते आणि त्यांचे पुतणे समीर भुजबळ हे नाशिकचे खासदार झाले होते. म्हणजेच एकूणच बघता नाशिक जिल्ह्यावर छगन भुजबळ यांनी एक हाती सत्ता मिळवली होती. 2014च्या निवडणुकीत शिवसेना आणि भाजप यांनी स्वतंत्र निवडणुका लढवल्या होत्या आणि याच गोष्टीचा फायदा पंकज भुजबळ यांनी पुन्हा एकदा करून घेतला, कारण की या निवडणुकीत शिवसेना आणि भाजपाची मतेही विभागली गेली. कारण की भाजपाचे उमेदवार यांना 50,300 मते मिळाली होती, तर शिवसेनेचे उमेदवार सुहास अण्णा कांदे यांना 51,000 मते मिळाली, तर राष्ट्रवादीचे उमेदवार पंकज भुजबळ यांना 69,000 मते मिळाली आणि ते या मतदारसंघात दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आले. तर याच काळात 2016मध्ये छगन भुजबळ यांना तुरुंगवास झाला, तर येवला तसेच नांदगाव या दोन्ही मतदारसंघांचा भार हा पंकज भुजबळ यांच्यावर येऊन पडला आणि याच गोष्टीचा फायदा करून घेत शिवसेनेचे सुहास अण्णा कांदे यांनी भेटीगाठी चालू ठेवत संपूर्ण मतदारसंघ अक्षरश पिंजून काढला आणि परिणामी 2019च्या निवडणुकीत लोकांनीही सुहास अण्णा कांदे यांना आमदार करण्यास मदत केली. 2019मध्ये शिवसेनेचे सुहास अण्णा कांदे यांना 85,000 तर राष्ट्रवादीचे पंकज भुजबळ यांना 71,000 मते मिळाली व कांदे हे पहिल्यांदा आमदार झाले. या कार्यकाळात आमदार सुहास कांदे यांनी मतदारसंघात जातीने लक्ष घालून शक्य तितकी विकास कामे केली. त्यांनी लोकांना शक्य तितका शासनाचा निधी मिळवून देण्यास मदत केली. दुष्काळी भाग म्हणून नांदगाव मतदारसंघ प्रसिद्ध आहे. इथे पाण्याची भीषण टंचाई कायमच असते. त्यातल्या त्यात मनमाड शहरात तर खूपच जास्त पाण्याची समस्या ही पाहायला भेटते. यावर कायमचा तोडगा काढून आमदार सुहास अण्णा कांदे यांनी पाईपलाईन आणली आणि या शहरातला पाणी प्रश्न मिटवला आणि लोकांना खुश करून जवळपास आपली उमेदवारी फिक्सच केली आहे. आता 2024च्या रणधुमाळीसाठी सुहास अण्णा कांदे हे जोरदार तयारीला लागलेले आहेत. लोकसभेत त्यांनी भाजपाच्या भारती पवार यांना 41,000 मतांची लीड मिळवून दिली आणि पक्षात तसेच महायुतीत आपली जागा भक्कम केलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी आपली उमेदवारी सुद्धा फिक्सच केली आहे. तर दुसऱ्या बाजूला छगन भुजबळ हा मतदारसंघ पुन्हा आपल्याकडे यावा आणि आमदारकी आपले पुत्र पंकज भुजबळ यांना मिळावी यासाठी अजित पवारांकडे या मतदारसंघाच्या जागेसाठी हट्ट करताना दिसत आहेत. आता या दोघं मुख्य उमेदवारांशिवाय नांदगाव मतदारसंघात काँग्रेसचे माजी आमदार अनिल कुमार आहेर हे सुद्धा तयारीला लागले आहेत, तर शिवसेनेचे ठाकरे गटाकडून गणेश धात्रक सुद्धा तयारीला लागल्याचं दिसून येत आहे. मनमाड शहरात जरी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचं जाळं असलं तरी खेड्यापाड्यांवर सुहास अण्णा कांदे यांची ताकद थोडीशी जास्त दिसत आहे. म्हणजेच यंदा सुद्धा सुहास अण्णा कांदे आमदार होतील असं वाटत आहे. तर सुहास अण्णा कांदे दुसऱ्यांदा आमदार होतील का?
भुजबळ त्यांना विरोध करतील का युती धर्माचं पालन करून त्यांना बळ देतील? ठाकरे गट 2024च्या शिंदेच्या बंडाचा वचपा घेतील का? या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद. जय महाराष्ट्र.